ए मम्मी, काहीतरी गोड बनवतेस का? रव्याचा शिरा करतेस का?
नाही ग बाळा, आज आपण रव्याचे gulab jamun बनवणार आहोत.
काय? gulab jamun, ते पण रव्यापासून?
हो, तुम्हाला पण विश्वास बसत नाहीये ना? हे खव्याचे gulab jamun नाहीयेत तर रव्याचे gulab jamun आहेत. एकदम मऊ आणि रसरशीत असे रव्याचे gulab jamun आज आपण बनवलेले आहेत. या गुलाबजामुनमध्ये रस आतपर्यंत मस्त असा मुरलेला आहे. कधी गोड खाण्याची इच्छा झाली किंवा घरी पाहुणे येणार असतील तर अगदी घरात असणाऱ्या साहित्यातच हे gulab jamun तुम्ही तयार करू शकता. कुठल्याही प्रकारे खवा किंवा मिल्क पावडरचा वापर न करता एक वाटी रव्यापासून हे gulab jamun आपण बनवलेले आहेत. या गुलाबजामची चव खव्याच्या गुलाबजाम इतकीच रुचकर आहे, कारण याच्यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ टाकलाय. मग मऊ आणि रसरशीत रव्याचे gulab jamun कसे बनवायचे याचं रहस्य जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघत आहात Samruddhi's kitchen katta. मऊ रसरशीत असे रव्याचे gulab jamun तयार करण्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेत आहे. रवा घेताना आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. आज आपण खव्याचा किंवा मिल्क पावडरचा वापर न करता एक वाटी रव्यामध्ये gulab jamun बनवणार आहोत. चला तर मग आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा वापरायच्या आधी चांगला साफ करून घ्यायचा आहे. आता गॅसवर एक कढई गरम करून त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. इथे तुम्ही तेलाचा वापर देखील करू शकता. आता या गरम केलेल्या तुपात किंवा तेलामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. हा रवा आपल्याला कढईमध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे आणि रवा भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे. रव्यामध्ये असणारा कच्चेपणा जावा याकरता हा रवा आपल्याला दोन ते तीन मिनिट चांगला भाजून घ्यायचा आहे. जास्त सोनेरी रंगाचा होईपर्यंत हा रवा आपल्याला भाजायचा नाहीये. दोन ते तीन मिनिट रवा चांगला भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दीड वाटी दूध. इथे मी एक वाटी रव्यासाठी दीड वाटी दूध वापरणार आहे. दूध घालून हा रवा चांगला आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि हा रवा आपल्याला ढवळतच राहायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये कुठली गुठली राहणार नाही. जोवर कढईपासून हे मिश्रण सुटत नाही तोवर चमच्याने आपल्याला ढवळत राहायचं आहे.
रव्याचे gulab jamun बनवण्यासाठी मिश्रण तयार झालेले आहे. अगदी माव्यासारखे हे मिश्रण तयार झालेले आहे. आता हे गरम मिश्रण आपण एका ताटामध्ये कोमट होण्यासाठी काढून ठेवूया, जेणेकरून आपल्याला gulab jamun वळण्यासाठी सोयीस्कर होऊन जाईल. मिश्रण ताटामध्ये कोमट होण्यासाठी पाच ते दहा मिनिट असंच ठेवूया. पाच ते दहा मिनिटांनंतर मिश्रण चांगलं कोमट झालेलं आहे. आता हे कोमट असतानाच हे मिश्रण आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. याचा घट्टसर असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. हाताने चांगलं दाब देत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. मिश्रण कोमट असतानाच हाताने चांगलं मळून घेतलं म्हणजे ते मस्त असं मऊ होऊन जातं आणि gulab jamun छान असे आकाराचे वळता येतात. चला तर मग पीठ आपण चांगलं असं हाताने मळून घेतलंय. आता या पिठामध्ये आपण घालणार आहोत मावा इसेन्सचे चार पाच थेंब. इसेन्स घातला म्हणजे या गुलाबजामला खव्याची मस्त अशी चव येते. आज आपण कुठलाही प्रकारचा खवा किंवा मिल्क पावडर न घालता हे रव्याचे gulab jamun बनवणार आहोत, पण याला खव्याच्या गुलाबजामची चव यावी याकरता याच्यामध्ये मी मावा इसेन्स घालणार आहे. त्यामुळेच आपले gulab jamun खव्याच्या गुलाबजामसारखेच एकदम रुचकर आणि स्वादिष्ट असे तयार होणार आहेत. आता या पिठामध्ये मावा इसेन्सचे चार पाच थेंब घालून हे पीठ मी हाताने चांगलं मळून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे, जेणेकरून इसेन्सची चव या पिठामध्ये चांगली मुरली जाईल. आता पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता या पिठापासून आपण gulab jamun तयार करण्यासाठी सुरुवात करूया. यासाठी मी या पिठाचे दोन भाग करून घेते. या पिठाचे दोन भाग करून घेतल्यानंतर आपल्याला एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा आपल्याला लांब अशा आकारामध्ये चांगला वळून घ्यायचा आहे. पिठाला लांबट आकाराचा शेप दिल्यानंतर याच्यापासून आपल्याला gulab jamun तयार करायचे आहेत. आता आपल्याला इथे एक सुरी घ्यायची आहे. सुरीने याचे समान आकाराचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता सुरीने मी समान आकाराचे गोळे कापून घेत आहे, जेणेकरून गुलाबजामुनला एकसारखाच आकार येईल. ही रेसिपी जर तुम्ही बघत असाल तर एक लाईक नक्की करा आणि gulab jamun करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण कट करून ठेवलेल्या एक एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याच्यापासून gulab jamun वळण्यासाठी सुरुवात करायची. तुम्ही इथे बघू शकता या मिश्रणाचे आपण छोटे छोटे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत.
हे गोळे तयार करत असताना याला कुठल्याही प्रकारे तडा जाणार नाही, भेग पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे मिश्रणाचे गोळे गुळगुळीत असे वळले गेले पाहिजेत, म्हणजे gulab jamun छान असे तयार होतात. जर या गोळ्यांना भेग पडली तर हे gulab jamun पाकामध्ये फुटतात आणि खराब होतात. जर हे गोळे वळत असताना याला तडा जात असेल, भेग पडत असेल तर समजायचं हे पिठाचं मिश्रण कोरडं आहे. याच्यामध्ये थोडंसं दूध घालत हे मिश्रण चांगलं मळून घ्यायचं आणि मऊ करून घ्यायचं आणि मग याचे गोळे तयार करायचे. आता आपण रवा भिजवताना जे काही प्रमाण वापरलेलं आहे रव्याचं आणि दुधाचं, त्याच्यामुळे आपलं छान असं पीठ तयार झालेलं आहे. आपण हे गोळे तयार करत असताना याला कुठल्याही प्रकारे भेग किंवा तडा पडत नाहीये, मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी सगळ्या मिश्रणाचे समान आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे गोळे आपण बाजूला ठेवूया थोडा वेळ आणि साखरेचा पाक तयार करून घेऊया. एक वाटी रव्यापासून साधारण चौदा ते पंधरा गोळे तयार झालेले आहेत, ते पण मोठ्या आकाराचे. जर तुम्ही हे गोळे छोट्या आकाराचे केले असते तर वीस ते पंचवीस gulab jamun नक्कीच तयार झाले असते. चला तर मग हे गोळे आपण बाजूला ठेवूया आणि साखरेचा पाक तयार करून घेऊया. gulab jamun तयार करायचं म्हटलं तर साखरेचा पाक करावाच लागतो. आता इथे मी दोन वाटी भरून साखर घेणार आहे. आता ही साखर मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. दोन वाटी साखर पातेल्यामध्ये घेतल्यानंतर दोन वाटी साखरेसाठी मी इथे तीन वाटी पाणी घेणार आहे. साखर आणि पाणी एकत्र केल्यानंतर साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम चालू करून घ्यायची आहे. ही साखर पाण्यामध्ये चांगली विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळत असताना चांगलं ढवळत राहायचं आहे. आता याच्यामध्ये फ्लेवरसाठी मी घालत आहे तीन वेलची. या वेलची मी चांगला फोडून घेतलेल्या आहेत आणि मग याच्यामध्ये घालणार आहे. वेलची घातल्यामुळे gulab jamun ला चांगला फ्लेवर येतो. आता या पाकाला चांगला रंग यावा आणि पाक अजून चवदार असा लागावा याकरता याच्यामध्ये मी घालत आहे चिमूटभर केसरच्या काड्या. केसरच्या काड्या पाकामध्ये घातल्यानंतर रंग तर छान येतो, चव पण छान लागते पाकाची. वेलची आणि केसरच्या काड्या घालून हा पाक आपण पाच मिनिट उकळून घेऊया. आता आपल्याला या पाकाची एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला कुठल्याही प्रकारे एक तारी पाक तयार करायचा नाहीये, फक्त पाक आपल्याला चिकट करून घ्यायचा आहे. एक उकळी आली की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. पाकाला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. पाकामध्ये केसरच्या काड्या घातल्यामुळे पाकाला सुंदर असा कलर आला आहे आणि वेलची फोडून घातल्यामुळे वेलचीचा सुगंध घरात दरवळत आहे.
आता हा पाक आपण बाजूला ठेवूया. आता दुसरीकडे आपल्याला कढईमध्ये gulab jamun तळण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. आता या तेलामध्ये तयार करून ठेवलेले गुलाबजामुनचे गोळे एक एक करून सोडायचेत. कढईमधलं तेल मध्यम असं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला गोळे सोडायचेत आणि तळून घ्यायचेत. हे गोळे आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचेत. जर हे गोळे हाय फ्लेमवर तळले तर हे बाहेरून तर तळले जातील पण आतून कच्चे राहतील. याकरता हे गोळे आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायचेत. आणि तळत असताना हे गोळे चमच्याच्या साहाय्याने सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून या गोळ्यांना सर्व बाजूनी सारखा कलर येईल. मंद गॅसवरती हे gulab jamun तळण्यासाठी थोडा वेळ जातो, पण हे gulab jamun आतपर्यंत चांगले शिजले जातात. तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी सोनेरी रंग आलेला आहे. अजून थोडा वेळ असंच तळत राहिल्यानंतर या गोळ्यांना डार्क सोनेरी रंग येतो. हा बघा, मस्तपैकी डार्क सोनेरी रंग आलेला आहे. आता हे गोळे अशा रंगाचे झाले की आपल्याला तेलामधून बाहेर काढायचेत, थोडे नितळून घ्यायचेत. या गुलाबजामुनच्या गोळ्यांचा तुम्ही कलर बघू शकता, मस्त असा डार्क ब्राऊन सोनेरी रंग आलेला आहे. आता हे गोळे आपल्याला साखरेच्या पाकामध्ये घालायचेत. हे गोळे साखरेच्या पाकात घालत असताना साखरेचा पाक कोमट असला पाहिजे, जास्त गरम ठेवायचा नाहीये. कोमट अशा पाकामध्ये हे गोळे घालायचेत आणि असेच मुरवत ठेवायचेत. गुलाबजामचे सगळे गोळे अशाच पद्धतीने मंद आचेवरती गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचेत आणि पाकामध्ये मुरवत ठेवायचेत. आता हे तळून घेतलेले गुलाबजामुनचे गोळे या पाकामध्ये मी रात्रभर भिजवत ठेवणार आहे, जेणेकरून हे गोळे पाक शोषून घेतील आणि gulab jamun मऊ आणि रसरशीत असे बनतील. हे रव्याचे gulab jamun असल्यामुळे पाक शोषण्यासाठी थोडा वेळ घेतात, त्यामुळे हे gulab jamun मी रात्रभर पाकामध्ये मुरवत ठेवले. दुसऱ्या दिवशी हे gulab jamun छान असे फुलून येतात आणि सर्व पाक शोषून घेतात आणि मस्त असे रस मऊ रसरशीत असे बनतात. रात्रभर हे gulab jamun मी फ्रीजमध्ये मुरवण्यासाठी ठेवलेले होते. आता सकाळी उठल्यावरती बघूयात gulab jamun कसे झालेले आहेत. चला तर मग आपण बघूयात gulab jamun कसे झालेले आहेत. मस्त असे टम्म असे फुगलेले आहेत, रस एकदम आतपर्यंत मुरलेला आहे, त्याच्यामुळे हे gulab jamun फुगून आलेले आहेत. एक एक gulab jamun टपोरा असा दिसत आहे. छान असे मुरलेले आहेत ते gulab jamun. तुम्हाला अजिबात विश्वास बसणार नाही, हे खव्याचे नाही तर रव्याचे gulab jamun आहेत. मस्त असे टम्म फुगलेले आहेत आणि एकदम रसरशीत मऊ असे gulab jamun खाण्यासाठी तयार झालेत.
आता हे gulab jamun आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता एक gulab jamun मी तुम्हाला कट करून दाखवते. कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता आतपर्यंत रस असा मस्त मुरलेला आहे. एकदम मऊ आणि रसरशीत असा gulab jamun तयार झालेला आहे. आणि याच्यामध्ये आपण मावा फ्लेवरचा इसेन्स टाकल्यामुळे खव्यासारखेच हे gulab jamun चवीला झालेले आहेत. कधी गोड खाण्याची इच्छा झाली किंवा घरी पाहुणे येणार असतील तर घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यातच असे मऊ रसरशीत आतपर्यंत पाक मुरले गेलेले gulab jamun तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कुठल्या पद्धतीने gulab jamun करता हे पण मला सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमची एक लाईक आणि एक कमेंट मला व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेट करत असते.